श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या गुरुवारी पुष्य नक्षत्र आलेलं आहे. तर या योगात आपल्याला काही उपाय करायचे असतात जेणेकरून आपल्याला त्याचा नक्कीच फळ मिळत असतो. तर उद्या आपल्याला आर्थिक संबंधी काही समस्या असतील तर त्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला अडलेले काही कामं असतील त्यासाठी सुद्धा आपल्याला उपाय करायचा आहे. त्याचबरोबर नोकरी मिळत नाही आहे, नोकरीमध्ये प्रगती होत नाही आहे, यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे. आर्थिक वृद्धीसाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे. तर ते उपाय काय आहे तर याबद्दलच मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, गुरुपुष्यामृत योग वर्षभरामध्ये फार कमी वेळा येतो. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र असते तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. हा शुभ दिवस मानला जातो. या नक्षत्राला सर्व नक्षत्राचा राजा संबोधला आहे. या नक्षत्राचा स्वामी गुरु आहे. या दिवशी कुठलेही काम केल्यास त्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होत असते. नेहमीच अपयशी होणाऱ्या व्यक्ती असेल तर काही उपाय करून गुरुपुष्यामृत योगात अडचण दूर करू शकतात. गुरुपुष्यामृत योग हा पूजा अर्चना, मंत्रसिद्धी, तंत्रसिद्धी, यंत्रसिद्धी, साधना, संकल्प याकरता उत्तम व यश देणार आहे. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. सर्वसामान्य मनुष्य देखील या मुहूर्ताचा चांगला लाभ घेऊ शकतो. या शुभ मुहूर्तावर ते आपण सोने चांदी खरेदी करणं, नवीन घर, घराचे बांधकाम, वाहन घेणे हे कार्य सुद्धा करू शकतात. तर बघा, उद्या गुरुवारी बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुरुपुष्यामृत योग आहे. हा योग संध्याकाळी चार वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत आहे. तर आपण हे जे उपाय आहे ते दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. तर यामध्ये आपल्याला काय उपाय करायचे आहे, काय गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, त्यामध्ये पहिला उपाय जो आहे तो आपली आर्थिक संबंधित समस्या दूर करण्यासाठी आपल्याला या योगामध्ये लक्ष्मी नारायणाची पूजा करायची आहे. पूजेमध्ये आपल्याला ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिने धनधान्य समृद्धी देही देही नम या पवित्र मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. यामुळे महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आर्थिक संबंधित समस्या सुद्धा दूर होतात. हा मंत्र तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा दिसत असेल तर तुम्हाला या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे, जेणेकरून तुमचे आर्थिक संबंधित कुठलीही समस्या असो ते नक्कीच दूर होईल. या शुभ योगात लक्ष्मीच्या मंत्राचा जप केल्याने धनप्राप्तीचे योग सुद्धा जुळून येतात. धनप्राप्तीचा योग जो आहे तो प्रबळ होऊ शकतो. तर यासाठीच आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच आपल्याला पूजेमध्ये महालक्ष्मीला कमळाचे फुलं, त्याचबरोबर पांढरी मिठाई जी आहे ते आपल्याला अर्पण करायचे आहे आणि आपल्याला महालक्ष्मीची अशा प्रकारे पूजा करायची आहे, जेणेकरून आपल्या आर्थिक अडचणी ज्या आहेत ते नक्कीच दूर होतील.
त्याचबरोबर आता दुसरा उपाय जो आहे तो आपले कितीतरी कामं अडलेले असतील, किती दिवसांपासून ते कामं होत नसतील तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला गुरुपुष्य योगाच्या दिवशी घराबाहेर आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती तसेच उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचे लेपन करून स्वस्तिक काढायचे आहे, जेणेकरून आपले काही अडलेले कामं असतील तर ते नक्कीच मार्गी लागतील. त्याचबरोबर दक्षिणावर्ती शंखाची पूजा सुद्धा आपल्याला करायची आहे. शंखाला भगवान विष्णू आणि आई लक्ष्मी यांचा आशीर्वाद असतो, त्यामुळे रखडलेले किंवा अडलेले आर्थिक व्यवहार पार पडतात असे सांगितले जाते. तर यासाठीच तुम्हाला दक्षिणावर्ती शंखाची पूजा सुद्धा उद्या आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला स्वस्तिक सुद्धा काढायचे आहे. यानंतर तिसरा उपाय जो आहे तो तुमच्या दुकानात, व्यवसायात तुम्हाला पारद लक्ष्मीची मूर्ती स्थापन करायची आहे, जेणेकरून तुमच्या दुकानामध्ये, व्यवसायामध्ये तुमची प्रगती होईल. जर तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती आहे तर त्या मूर्तीचीच तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे लक्ष्मी माताची मूर्ती नसेल तर तुम्ही नवीन आणून त्याची योग्य पद्धतीने पूजा विधी करू शकतात. यामुळे आर्थिक संकट दूर होतात. त्याचबरोबर नोकरी मिळवण्यासाठी किंवा नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी देखील तुम्ही गुरुपुष्यामृत योगात पारद लक्ष्मीची पूजा करू शकतात, जेणेकरून तुमच्या नोकरीमध्ये काही अडचण येत असेल, नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल, प्रगती होत नसेल, यासाठी तुम्ही लक्ष्मी माताची पूजा करू शकतात. यानंतर तुम्ही एकाक्षी नारळाला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते, त्यामुळे पारद लक्ष्मीच्या सहाय्याने तुम्ही एकाक्षी नारळाची पूजा सुद्धा करू शकतात. या नारळाची विधिवत पूजा केल्यावर घर किंवा व्यवसायात कधीही धनधान्याची कमी राहत नाही, आर्थिक वृद्धी होत असते. तर अशा प्रकारे तुम्हाला एकाक्षी नारळाची पूजा सुद्धा करायची आहे. त्याचबरोबर गुरुपुष्य योगाच्या दिवशी भगवान शिव आणि त्यांचा मुलगा गणेश यांची सुद्धा पूजा अर्चना केली पाहिजे. मंदिरात जाऊन साफसफाई केली पाहिजे. असे केल्याने शुभ ग्रहांची शांती होते आणि त्यामुळे शुभ संकेत मिळतात. सोबत कामात येणारे अडथळे सुद्धा दूर होतात, तसेच मानसिक शांती सुद्धा मिळत असते. या दिवशी तुम्ही पिवळ्या वस्तूंचे दान करू शकता. त्याचबरोबर संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला सुद्धा तुम्हाला पाणी घालून तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री विष्णूंचा वास असतो, जेणेकरून आपल्याला भगवान विष्णूंसोबतच माता लक्ष्मीचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होईल. त्याचबरोबर आपल्या कुंडलीमध्ये जर गुरुदोष असेल तर ब्रह्ममुहूर्तावर ते उठून आपल्याला अंघोळ करून ध्यान करायचं आहे. भगवान विष्णू बरोबर माता लक्ष्मीची आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर विष्णू सहस्रनामाचे आपल्याला पठण करायचे आहे. केसर आणि चण्याच्या डाळीचे सेवन करायचे आहे. सोबत आपल्या कपाळाला केशरी टिळा लावायचा आहे. लक्षात ठेवा की या दिवशी कोणाकडूनही उधार घेऊ नका किंवा कोणालाही देऊ नका.
असे मानले जाते की कुंडलीमध्ये गुरुची स्थिती चांगली नसल्यास आर्थिक समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो. तर यासाठीच तुम्हाला या दिवशी गुरुदोष जर तुमच्या कुंडलीमध्ये असेल तर भगवान श्री विष्णूंची तसेच माता लक्ष्मीची पूजा अर्चना करायची आहे. त्याचबरोबर गुरुपुष्य योगाच्या दिवशी लाल गाईला तुम्ही गूळ आणि गोड पोळी खाऊ घालू शकतात. असे केल्याने तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील. सोबतच या शुभ संयोगावर धनधान्य वृद्धीसाठी श्रीयंत्राची स्थापना करणे चांगले असते. त्यामुळे तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर तुम्ही श्रीयंत्राची स्थापना सुद्धा करू शकतात. एवढेच नव्हे तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल आणि ऐश्वर्य वृद्धी सुद्धा होईल. तर यासाठीच तुम्हाला माता लक्ष्मीची पूजा अर्चना करायची आहे. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार या शुभ दिवशी लक्ष्मी स्त्रोत, कनकधारा स्त्रोत यांचे जर आपण वाचन केले तर ते कल्याणकारी मानले जातात. या स्रोतांचे वाचन केल्याने, ऐकल्याने धनधान्याची कमतरता होत नाही आणि आपल्या आसपास सकारात्मक ऊर्जेचा वावर वाढतो. दररोज याचे वाचन केल्याने वैभव, ऐश्वर्य वृद्धी होत असते. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढतं. याचे वाचन केल्याने शत्रूपासून मुक्ती मिळत असते. तर यासाठीच तुम्ही नित्यनियमाने जर कनकधारा स्त्रोत आणि लक्ष्मी स्रोताचे पठण केले तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची आर्थिक अडचण येणार नाही. तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती, वैभव, ऐश्वर्य नांदू लागेल. तर यासाठीच तुम्हाला हे काही प्रभावी उपाय जे आहे ते आवर्जून उद्याच्या दिवशी करायचे आहे, जेणेकरून तुम्हाला आर्थिक अडचण असो किंवा नोकरीमध्ये काही अडचण असो, त्याचबरोबर तुमचे काही कामं जे आहे ते अडलेले असतील तर हे सर्व समस्या तुमच्या ज्या आहे ते दूर होतील. तर अशा प्रकारे आवर्जून या शुभ दिवसांवर ते काही उपाय आपल्याला नक्कीच करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.